नमस्कार मित्रांनो, जय Balumama. आमचं मंडळ आहे. मग पप्पा झाला, मग डोकं फिरलंय माझं आणि मग चाललोय माव. आमचं मंडळ बालगणेश मित्र मंडळ विटा. मग काय झालं तर आमचं चाललंय जरा, आम्ही नाही म्हणून जरा थांबले ते. मला असली कामाला होते ती. काय मित्रांनो सांगू, इथं डोकं असं झालं. एक तरी ना, हा एक तर आलं बाबांनो, दुसरं काही ना मला ते कळना. मग मित्रांनो, बालगणेश मित्र मंडळ पहिल्यांदा म्हणजे असं पहिल्यांदाच बसवायला लागलो गणपती वर्षातनं एकदा. आणि एक गोष्ट सांगायची तर दोघं चौघं या, लय भारी गोष्ट आहे. अयो 5 जणी आली, दोघं तिघं म्हणताना लाव. एक गोष्ट आहे.
तिला ఉండాలి.
10-12 जण यार आवड्यालो.
एक पिनाला. ఏం ఏం కొనుక్కుంటా?
हा हा 11 जण आलं, 12-13 जण या.
కొనుక్కొని ఇటుకెళ్ళిపో. అవసరం పోయింది పైన. ఏం కొనుక్కుంటావు చెప్పు. ఏం కొనుక్కుంటావు? యాది కుర్కురిది? ఇది కొనుక్కుంటావా? యాది ती एक दे कुरकुरे.
कुठलं ही
बटाटाच नाही का ते?
हे पांढरं काय ना
बटाटाच नाही का? दे दे दे.
बटाट्याच नाही,
20 20 बिस्किट एक दे. बास बास, कुरकुर వద్దు.
बिस्किट दे की टोंटे.
अजून एक दे.
एकच आहे.
दुसरं कुठलं
गुड डे.
दे दे.
हो మంచు కూడా తీసుకొని పోండి. 15 రూపాయలు కావాలనా?
हा आज कोण देऊ 5 रुपये.
ही दे कुरकुरे.
हे
हम्म.
एक मोठ्यांकी मोठे.
आहे की चालू?
हा, मोठ्यांकी आहेत.
हो मला माई कोण कोणाचं दवाखाना बोली कोण कोणाचं गोली दवाखाना.
17 जण आहे ते. मित्रांनो, पप्पा काय गोष्ट देते रे बघा. हा, मारलंस. हा.
वीस मारलं का?
हा, ए, एक चप्पल काढ.
अरे.